प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता मुक्ताची तब्येत बिघडल्यानंतर मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. मुक्ताने केलेल्या या सगळ्यामध्ये नक्की काय गोंधळ झालाय किंवा मुक्ताला चक्कर कशा कारणामुळे आले आणि मुक्ताला चक्कर ऐकल्यानंतर कशी सगळी चक्र बदलत इकडे स्वाती, इंद्रा आणि सागर यांचे डोळे उघडण्यासाठी आशूने असं काय सांगितलंय हे मात्र येणार आत्ताच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये सागर भेटायला आलेला असतो आरतीला. तो आरतीला म्हणतो, मला मान्य आहे लकीची चूक आहेच, लकीची शंभर टक्के चूक आहे, पण चूक तुझी पण आहे आरती. आरती म्हणते, काय बोलताय तुम्ही सर? यावरती आता इकडे सागर सांगतो, हो मला असं वाटतंय जितकी चूक लकीची तितकीच चूक तुझी आहे. तू लकीवरती इतका विश्वास कसा ठेवलास? म्हणजे इतकं मोठं नातं जोडण्याआधी तुला लकीची विचारपूस करायला पाहिजे ना. म्हणजे लकी कसा माणूस आहे, तो इतकी मोठी जबाबदारी घेऊ शकतो का, तुला आणि तुझ्या बाळाचं संगोपन करू शकतो का? या सगळ्याचा विचार न करता तू लकीच्या प्रेमात पडलीस, हा अविचार तू कसा काय केलास? म्हणजे एक विचार कर ना, लकी या गोष्टीमध्ये सिरियसली आहे का? मला माहिती आहे की तो माझा भाऊ आहे, तो माझा भाऊ असला तरी त्याचे जे काही अवगुण आहेत ते मला चांगलेच माहिती आहेत आणि तू सुद्धा त्याच्यावरती इतका इतकी मोठी हे करण्यापेक्षा तू सुद्धा आधी विचार करायला पाहिजे होतास की लकी माझी जबाबदारी घेण्याच्या लायकीचा आहे का? सिरियसली मी त्याच्यावरती माझी आणि त्याच्या बाळाची जबाबदारी टाकू शकते का? हा विचार न करता तू जी उडी मारलेस ना त्यामुळे खूप मोठा गोंधळ झालेला आहे. म्हणजे मी माझ्या भावाबद्दलच बोलतो आहे. म्हणजे बघ ना, आपण त्याला धमकावून हे सगळं करून जर का लग्न करून दिलं, समज एका वेळेला लग्न करून दिलं तरी तो हे लग्न एक्सेप्ट करणार आहे का? तू मला सांग बरं. या सगळ्यामध्ये तो कधीही लग्न एक्सेप्ट करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची फॅमिली तुला सून म्हणून स्वीकारेल का, हा सुद्धा तू आधी विचार करायला पाहिजे होतास. असं म्हणत सागरने मुद्द्याला हात घातल्यावरती आरतीला थोडासा धक्काच बसतो. सागर म्हणतो, I know मी जे काही बोलतोय ते सगळं तुला रूढ वाटेल, पण हे सगळं रूढ वाटण्याच्या आधी तू एक गोष्टीचा विचार कर की तू सुद्धा या सगळ्यामध्ये चुकलीस. लकीवरती विश्वास ठेवण्याच्या तो लायकीचा आहे की नाही हे सगळं तू जाणून घेतलंस का? ते जाणून घ्यायच्या आधी हा सगळा विचार केलास ना, मला खरंच पटलं नाहीये. म्हणजे तू एक एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझं आणि लकीचं जर का लग्न लावून दिलं आणि लग्नानंतर लकीने तुझ्यामध्ये काहीही इंटरेस्ट दाखवला नाही तर मात्र तुमचं आयुष्य काय अर्थ राहणार आहे तुमच्या आयुष्याला? त्यामुळे मला असं वाटतंय की तू पुन्हा एकदा विचार करावा, या बाळाचा विचार करावा. तुझ्या या निर्णयामध्ये मी तुझ्या सोबत आहे.
जर का तू या सगळ्यामध्ये ॲबॉर्शन करून बाळ हे करण्याचा विचार करत असशील तरीसुद्धा जबाबदारी घ्यायला मी तयार आहे, किंवा तू या सगळ्यामध्ये बाळाला जन्म देऊन त्याला वाढवण्याचा निर्णय घेणार असशील तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे. दोन्हीही निर्णय तुझे असतील आणि दोन्हीही निर्णयामध्ये तू योग्य पद्धतीने काय तो निर्णय घे. फक्त मला इतकंच सांगायचं आहे की जगण्यासाठी पैसा लागतो. तू जो काही निर्णय घेशील त्यासाठी लागणारा पैसा, तुझ्या बाळासाठी लागणारा पैसा, जर बाळ जगवायचं ठरवलंस तरी लागणारा पैसा, हा सगळा सगळा द्यायला मी तयार आहे. जितका काही खर्च आहे तो सगळा खर्च मी देईन. असं म्हणत आता इकडे सागरने चेक काढून दिलेला असतो आणि त्या चेक पाहून आरतीला खूपच वाईट वाटतं. म्हणजे सागरकडून तिला या सगळ्याची अपेक्षाच नसते. सागर असं काही करेल हे तिला वाटलेलंच नसतं आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे थोडीशी आरती उदास होते. आरती उदास होते आणि ती विचार करते की ज्याप्रमाणे लकीने मला चेक दिला त्याचप्रमाणे त्याचा भाऊसुद्धा मला हा चेक देतो आहे. आणि मग आता तो चेक ठेवून इकडे सागर निघणार. तोपर्यंत इकडे आता आशय आणि आता मुक्ता या दोघांचं बोलणं चालू असतं. आशय आणि मुक्ता दोघंजणं बोलत असतात. त्यावरती आशय म्हणतो, तुझी फॅमिली म्हणजे अगदी कमाल आहे, कमाल बरं का. यावरती मुक्ता म्हणते, असं काय करतोयस? अरे कमाल काय कमाल, म्हणजे एक गोष्ट लक्षात घे, जर का कुणाच्याही मुलावरती हा प्रसंग आला आणि तो मुलगा जर का लग्नाला तयार नसेल तर फॅमिली ऑफकोर्स त्याच्या बाजूनेच विचार करणार ना. यावरती मग मात्र आशय म्हणतो, हो हो, तू तुझ्या फॅमिलीचीच बाजू घेत राहा बरं का, म्हणजे तुझी फॅमिली कितीही चुकीचं वागली तरी पण तीच बरोबर नाही का. यावरती मुक्ता म्हणते, नाही, माझी फॅमिली तशी चांगली आहे रे. म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्या मुलाची बाजू घेण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे ते असे वागतायत, पण ते ना खूप चांगले आहेत आणि सागर पण खूप चांगले आहेत. यावरती आशय म्हणतो, ठीक आहे, तुला या सगळ्यामध्ये तुझ्या फॅमिलीला माझ्यासमोर हिरो बनवायचा आहे ना, मी मान्य करतो, पण बाकी सगळं जाऊ दे, तू आता नाश्ता करून घे बरं. या सगळ्यामध्ये त्या नाश्त्याला शिक्षा कशाला पाहिजे? मुक्ता म्हणते, सॉरी आशू, ऐक ना, मी नाही खाऊ शकत. आशय म्हणतो, काय, तू का नाही खाऊ शकत? यावरती मुक्ता म्हणते, मी उपवास धरलाय. आता मुक्ताने उपवास धरलाय म्हटल्यावरती इकडे धक्का बसतो आशयला, कारण मुक्ताची मेडिकल कंडिशन आशयला माहिती असते. मुक्ताने उपवास धरला किंवा तिने कसलाही उपवास केला तरी तिला प्रचंड त्रास होतो हे त्याला माहिती असतं. त्यामुळे तो म्हणतो, असं काय करतेस मुक्ता? अगं माधवी मावशीने काय सांगितलंय, तुला कोणत्याही प्रकारचा उपवास कधी करू द्यायचा नाही हे तिने सांगितलेलं आहे ना. तिने तुला सक्त ताकीद दिलेली आहे, काहीही झालं तरी तू उपवास करायचा नाही, तू खाऊन घे बरं. मुक्ता म्हणते, नाही आशय, मी खरं सांगू का आशू, तर मी या सगळ्यामध्ये काहीही खाणार नाही, कारण मी नवस बोलले. आता मात्र आशय म्हणतो, नवस? कसला नवस? काय बोलतेस तू मुक्ता? मग मुक्ता सांगायला लागते, हो, माझ्या घरचं सगळं सुरळीत होऊ दे, माझ्या घरामध्ये हे क्लेश तंटे जे काही चाललेले आहेत ते क्लेश तंटे व्यवस्थित पद्धतीने निवळू दे, यासाठी मी हा उपवास करत आहे. मला खात्री आहे की माझ्या घरामधील हे क्लेश तंटे, माझ्या घरामध्ये चाललेले वादविवाद हे सगळं काही सुरळीतरित्या संपेल आणि त्याचसाठी मी नवस केलेला आहे. जोपर्यंत हे सगळं होत नाही मी काहीही खाणार पिणार नाही आहे. असं म्हटल्यावर ते आशय चिडतो आणि मुक्ता, वेड लागलंय का तुला? अगं तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये ते मानायला किंवा त्यांनी या लग्नाला परवानगी द्यायला किंवा तुझ्या मनासारखं व्हायला किती दिवस जातील ते, आणि मग तू किती दिवस उपवास धरणार आहेस? मुक्ता म्हणते तू नको रे त्याचं टेन्शन घेऊस, हे बघ मला खात्री आहे आत्ता सागर आरतीसोबत बोलायलाच गेलेले आहेत. सागरना सुद्धा या सगळ्यामध्ये आरतीची खूप काळजी वाटते, म्हणजे आरतीला न्याय मिळवून देण्यासाठीच ते तिकडे गेलेत. आता ते गेलेत म्हणजे आरतीला न्याय तर मिळणार ना, आणि यासाठी आता लवकरात लवकर माझा उपवास सुटेल, पण तोपर्यंत तोपर्यंत तू मला माझा उपवास सोडायला लावू नको. असं म्हटल्यावर ती आशय म्हणतो तू तर ग्रेटच आहेस बरं का, तुला कुठची गोष्ट सांगायची तर या सगळ्यामध्ये तू ऐकायला सुद्धा तयार नसतेस किंवा तुला काहीही गोष्टी ऐकायच्याच नसतात. ऐक ना मुक्ता, थोडं खाऊन घे, तुला त्रास होईल. पण मुक्ता आपल्या हट्टावरती ठाम असते, काहीही झालं तरी मी खाणार नाही. आणि मग मात्र आशय हात जोडतो आणि काय बोलू तुला, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला जर का काही गोष्टी मला सांगायच्या आहेत पण तुला ऐकायच्याच नाही आहेत असं म्हणत तो मुक्तापुढे हार मानतो आणि लवकरात लवकर तुझा उपवास सुटू दे असं मी देवाला नवस बोलतो असं बोलतो. मग दोघंजण हसायला लागतात. तोपर्यंत आता इकडे सागरने तो चेक ठेवल्यावरती आरती चिडते. आरती म्हणते कसं सांगू मी तुम्हाला, मी तुम्हाला एका वेगळ्याच जागी पाहत होते. म्हणजे खरं तर तुम्ही मुक्ता मॅमची ज्या पद्धतीने काळजी घ्यायचात ना, त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी वागायचात ना, तुम्ही एक आदर्श नवरा, एक चांगला माणूस म्हणून तुमची इमेज माझ्या माझ्या मनात होती. पण आज तुम्ही काय केलं, जे तुमच्या भावाने केलं तेच तुम्ही केलं. मग तुमच्या भावाने माझा अपमान करून मला पैसे दिले, मला चेक देण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही माझा अपमान न करता मला गोड गोड बोलून सत्य परिस्थिती अशी आहे असं भासवण्याचा प्रयत्न करून चेक देत आहे. तुम्ही माझी किंमत करताय सिरियसली. म्हणजे एक आई आहे ना, ज्या वेळेला तिच्या पोटात बाळ रुजतं ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने ती आई होते. बाळ जन्माला येण्याची ती वाट पाहत नाहीये आणि या आईची आणि तिच्या बाळाची अशी पैशात किंमत करताना तुम्हाला लाज नाही का वाटली? यावरती इकडे आता सागर म्हणतो हे बघ आरती, तू खूप मोठा गैरसमज करून घेते आहेस. हे बघ, जोर जबरदस्ती धाकधपाटा करून जर का तुझं आणि लकीचं लग्न लावून दिलं तर त्यानंतर सुद्धा या सगळ्यामध्ये लकी प्रेमाने तुझ्याशी वागेल कशासाठी? म्हणजे तू सुद्धा आता बघ ना बाळाची जबाबदारी घ्यायची म्हणून लकीसोबत लग्न करशील आणि लकी लकी ह्या सगळ्यामध्ये घरचे दबाव देत आहेत किंवा मी बोलतोय म्हणून लग्न करेल, पण या सगळ्यामध्ये तुमचा संसार कुठे आहे? तुमचा संसार मला दिसतच नाहीये.
म्हणजे तुम्ही दोघं जण तडजोड करून हे सगळं करणार आणि माझ्या घरात पण तो मान मिळणार नाही. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जर बाळाची जबाबदारी घ्यायची आहे तर यासाठी पैसे लागतील आणि ते पुरवायला मी सक्षम आहे, असं म्हणत आता इकडे सागर आपली बाजू आरतीला समजावून सांगत असतो. एक प्रकारे सागरचं आपल्याला चुकीचं वाटत असलं तरी एक प्रकारे बरोबरच असतं की जो लकी आरतीची काडीची किंमत करत नाही आहे त्या लकीसोबत लग्न करून आरती किती खुश होणार आहे हे सुद्धा आता सागरला माहिती असतं. पण ल आता इकडे चिडलेली आरती तो चेक घेते आणि तुम्ही माझी आणि माझ्या बाळाची किंमत करू नका, हे घ्या चेक, निघा इथून, असं म्हणत इकडे आता आरती सागरला खूप रागवते आणि तो चेक घेण्यासाठी नकार देते. नकार देऊन ती आता इकडे लगेचच आता आपल्या रूममध्ये असते. तोपर्यंत मुक्ता घरी येते. मुक्ता घरी येते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे अजून सागर का नाही आलेले आहेत? आणि तोपर्यंत ती आता इंद्राला मस्का लावण्यासाठी किचनमध्ये येते. मम्मी ऐक ना, मम्मी ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्ही असं माझ्याशी अबोला धरून नाही राहू शकत. कसं आहे ना, मी तुमच्या मुलीसारखी आहे ना, मग तुम्ही माझ्याशी अबोला का धरताय? मम्मी बोला ना, मम्मी बोला ना, असं म्हणत मुक्ता आता इकडे इंद्राला लाडीगोड लावायला लागते. इंद्रा म्हणते, बघ गप्प बसा, बघ आपले सध्या दोन टीम पडल्यात, तुझं मत वेगळं आहे, तू वेगळ्या टीममध्ये, माझं मत वेगळं, मी तू माझ्या टीममध्ये आहे. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी कसली टीम, काय टीम, मला ह्या टीम वगैरे काही नको आहेत, मला ना माझी फॅमिली एकत्र हवी आहे. यावरती इंद्रा म्हणते, ठीक आहे, तुला जर का टीम नको असेल ना तर तू तू तुझ्या टीममधून निघून माझ्या टीममध्ये ये, तर आणि तरच मी विश्वास ठेवेन. तू ना या सगळ्यामध्ये लकीला हे करण्याचा विषय सोडून दे, असं म्हणत आता इकडे इंद्रा मुक्ताला या सगळ्यामध्ये बोलत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे मम्मी, मी तुम्ही तुमच्या मतावरती ठाम आहात, त्याचप्रमाणे मी माझ्या मतावरती ठाम आहे, पण आपण एक फॅमिली आहोत ना, आपली इंडिव्हिज्युअल मतं असू शकतात, पण फॅमिली म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे की नाही? आणि तेच मला वाटतं की या सगळ्या प्रकरणामुळे आपल्या फॅमिलीवरती, आपल्या फॅमिली लाईफवरती कोणत्याही प्रकारचा परिणाम व्हायला नको. मम्मी आज मी जेवण करते ना, तुम्ही निवांतपणे बसा ना, मी तुमच्यासाठी पण जेवण करते, सगळ्यांसाठी करते. इंद्रा म्हणते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, कसं आहे ना, जर का दोन बाजू असतील आणि कुणाला एकाला आपली बाजू सोडून दुसरीकडे यायचं असेल तर तू तुझी बाजू सोडून माझ्याकडे ये. मुक्ता सांगते, आपण हे सगळं नंतर बोलूया, मी माझ्या मतावरती ठाम आहे, तुम्ही तुमच्या मतावरती ठाम राहा, पण मम्मी माझ्याशी अबोला धरू नका, मला हा तुमचा अबोला सहन होत नाही, असं म्हणत मुक्ता आता इंद्राच्या खांद्यावरती डोकं ठेवते. आता कठोर झालेली इंद्रा लगेच पिघळते आणि बास करा, बास कर हे सगळं, आता कर जा जेवण, मला अजून त्रास देऊ नको, असं म्हणत खोटं खोटं लटक्या रागाने इंद्रा आता मुक्ताला ओरडते आणि तिकडून निघून जाते.
थोडाफार का होईना दोघींच्या मधला दुरावा हा कमी झालेला असतो आणि मुक्ता विचार करते, नशीब म्हणजे एक एक पावलं पुढे पुढे टाकत मी योग्य दिशेने चाललेली आहे. सागरला मनवून मी आरतीकडे पाठवले, इकडे सुद्धा मम्मींचं मन जिंकण्याचा प्रयत्न तर मी करणार आहे. देवा मला, देवी आई एकविरा मला खूप खूप यश दे. पण या सगळ्यामध्ये मुक्ता आपण उपवास केलाय हे विसरून सगळ्यांसाठी जीव तोडून प्रयत्न करत असते, ज्याचा परिणाम वेगळाच होणार असतो. आता हे सगळं चालू असताना मुक्ता विचार करते, काय झालं असेल, आरतीला सागर भेटले असतील का, सोल्युशन काही निघाले असतील का? तेवढ्यातच आरतीचा कॉल येतो. आरतीचा कॉल आल्यावरती मुक्ता म्हणते, आरती हे बघ, स्वतःची काळजी घे, तू आता आमची जबाबदारी आहेस, काहीही झालं तरी मी तुला काहीही होऊ देणार नाहीये. असं म्हटल्यावरती आरती म्हणते, सिरियसली मॅडम, म्हणजे माझी शेवटची होप्स ही फक्त तुम्हीच होतात, मला या जगामध्ये दुसरं कुणी मदत करेल याची अजिबात गॅरंटी नव्हती, पण तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहाल, तुम्ही मला न्याय मिळवून द्याल याची मला खात्री होती. पण तुम्ही काय केलं, तुम्ही सुद्धा त्या लकीप्रमाणेच हे सगळं केलं ना. तुमचा नवरा इकडे आला आणि लकीप्रमाणेच ऑफर देऊन गेला. मुक्ता म्हणते, काय बोलतेस तू, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. सागर हे प्रकरण मिटवण्यासाठी आले होते, सागर या सगळ्यामध्ये तुला न्याय मिळवून देण्यासाठी आले होते आणि त्याच कारणासाठी ते, ते तुला न्याय मिळवून देण्यासाठी आता तुला भेटायला आले होते. यावरती आरती म्हणते, मला आणि न्याय मिळवून देण्यासाठी आले होते, मग जर मला न्याय मिळवून देण्यासाठी आले होते तर त्यांनी मला ब्लँक चेक का दिला, त्यांनी माझी आणि माझ्या बाळाची किंमत का केली? ज्याप्रमाणे लकीने आमची किंमत केली त्याचप्रमाणे यांनी सुद्धा माझी किंमत केली ना. म्हणजे सिरियसली मी सांगू का, ते तुमच्याशी ज्या प्रकारे क्लिनिकमध्ये वागायचे, ज्या प्रकारे तुमची काळजी घ्यायचे, ज्या प्रकारे तुम्हाला समजून घेत होते, तेव्हा मला असं वाटत होतं की ते खूप समजूतदार आहेत, तुमची जे काळजी घेतात ते मला पण नक्की न्याय मिळवून देतील. यावरती मुक्ता म्हणते, नाही ग, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, सागर बिलकुल असे नाही आहेत ग, सागर असं कोणाला पैशाने विकत घेणारे नाही आहेत. यावरती आरती म्हणते, मग मी खोटं बोलतीये का, हे सगळं माझ्यासोबत झालंय, इथे येऊन तुमच्या नवऱ्याने मला ब्लँक चेक दिलाय माझी आणि माझ्या बाळाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी. हा ब्लँक चेक घेऊन तू तुझं आणि तुझ्या बाळाचं संगोपन कर. सिरियसली मॅडम, म्हणजे लकीचं मूल हे माहिती असून सुद्धा हे माझ्याबद्दल इतका असा विचार करू शकतात? यावर ते मुक्ता म्हणते, हे बघ आरती, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काहीतरी गोष्टी झालेल्या आहेत, मी सागरसोबत बोलते, नक्कीच काहीतरी गैरसमज झाला असेल. आरती म्हणते, नाही नाही, गैरसमज तुमचा नाही, गैरसमज माझा झाला होता की तुम्ही मॅम मला न्याय मिळवून द्याल म्हणून मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, पण तुम्ही माझा विश्वासघात केलात. सागर सर इकडे येऊन माझ्या मनातून पार उतरून गेले. आत्तापर्यंत माझ्या मनात त्यांच्याविषयी जो आदर, प्रेम, भावना होती ना, ती सगळी भावना निघून गेलेली आहे. आता मला काहीही वाटत नाही. असं म्हणत इकडे आता आरती चिडते आणि फोन ठेवते. आरतीने फोन ठेवल्यावरती तिकडे आता सागर येतो. सागर आल्यावरती मुक्ता म्हणते, काय झालंय सागर, म्हणजे तुम्ही कशासाठी तिकडे गेला होतात?
तुम्ही सामंजस्याने प्रकरण मिटवायला गेला होतात ना, आरतीला न्याय मिळवून द्यायला गेला होतात, मग तिकडे जाऊन काय केलं? यावरती सागर म्हणतो, कळलं ना तुम्हाला, तुम्हाला आला असेल ना आरतीचा फोन, आरतीने सगळं सांगितलं असेल, मग का वेळ घेऊन पेडगावला आता? यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली म्हणजे मला तुमचंच वागणं काही कळत नाहीये, तुम्ही तिकडे तिला न्याय मिळवून दिलात आणि तिला चेक देऊन आलात. यावरती सागर म्हणतोय, बघा पैशाशिवाय काहीच चालत नाही, पैसा नसेल तर काय उपयोग आहे. यावरती मुक्ता म्हणते, एवढीच हिंमत असेल तर तुमच्या भावाच्या भावाचा वंशीच्या पोटामध्ये आहे ना, तिला ह्या घरच्या सुनेचा आणि त्या वंशाला लकीचं नाव द्या ना. यावरती सागर म्हणतो, गप्प बसा, तुम्हाला किती वेळा सांगू की माझ्या घरच्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही काही बोलायला जाऊ नका. मला एक गोष्ट सांगा, जर धाकधपाटीने आपण जर का लकीचं त्या आरतीसोबत लग्न लावून दिलं, मुळातच तो म्हणतोय की मला आरती आवडत नाहीये, आरती आवडत नाहीये, आणि हे लग्न लावून दिल्यावरती त्याचा राग अधिक वाढेल, कारण आरती त्याच्या गळ्यामध्ये बांधली गेलेली असेल. आणि आरती तरी लग्न का करते तुम्ही मला सांगा बरं? कारण तिच्या पोटात बाळ आहे, त्या पोटातील बाळाला एका बापाचं नाव मिळावं यासाठी. पण या सगळ्यामध्ये त्यांच्यामध्ये प्रेम कुठे आहे? आणि जर का त्यांच्या दोघांच्यामध्ये प्रेमच नसेल तर आपण त्यांचं लग्न लावून देण्यात किती आणि काय स्वारस्य आहे? मुक्ता मला सांगा बरं. मुक्ता म्हणते, तुम्ही गोल गोल फिरवून घुमवून मला बोलू शकत नाही, कारण आरतीचा हक्क आरतीला मिळायलाच पाहिजे. आरती या घरची सून होण्यासाठीच लायकीची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने लकीने तिच्यासोबत जे वागलाय, तिला जी खोटी खोटी वचनं दिलेत, त्यानंतर तिला आता आपण आपल्या घरची सून बनवणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे. आणि तुम्ही काय केलं, तुम्ही चेक देऊन आलात. सागर म्हणतो, हे बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही ढवळाढवळ करू नका. ज्या गोष्टीमध्ये जी गोष्ट मला योग्य वाटेल तीच गोष्ट मी करणार आहे. कारण कारण ना जे काही घडतंय ना त्यामध्ये आरतीची पण चूक आहे. असं म्हणत दोघं जण भांडायला लागतात. हे सगळं सगळं आता सावनी ऐकत असते आणि वा काय दृश्य पाहते मी, ज्या दृश्याची मी आतुरतेने वाट पाहत होते फायनली ते दृश्य माझ्यासमोर आलेलं आहे. मुक्ता आणि सागर एकमेकांच्या प्रेमात असून सुद्धा कचा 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 कसे भांडतायत आणि त्या दोघांच्या मध्ये आग धुमसत आहे. त्या दोघांच्या मध्ये धुमसणारी ही आग मला सतत ज्वालामुखीसारखी तेवत ठेवली पाहिजे. जोपर्यंत त्या दोघांच्या मध्ये ही आग आहे ना तोपर्यंत त्या दोघांचं नातं काही सुरळीत चालू होत नाहीये, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे ही आग जर धुमसत राहिली तर आणि तरच माझा फायदा होणार आहे. आणि इकडे दोघं जण अगदी ना रस्त्यावरती जसे भांडतात तसे भांडत असतात. आप सागर आपल्या कुटुंबासाठी आणि भावासाठी खूप पॉझिटिव्ह असतो, तर मुक्ता आपल्या तत्वांवरती आणि आरतीसाठी ठाम उभी असते. मुक्ता सांगत असते, तुम्ही जरी तिला चेक दिलात ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी हे सगळं होऊ देणार नाही, मी आरतीला न्याय मिळवून देणार. यावरती सागर म्हणतो, जा तुम्हाला जे काय करायचं ते करा, मग या सगळ्यामध्ये मला इन्व्हॉल्व करण्याची गरज नाही आहे. मी सांगितलंय ना की मी आरतीसाठी आणलेलं म्हणजे आरतीसाठी मी ऑफर दिलेली आहे, आरतीला मी चेक दिलेला आहे आणि त्यानंतर परत आरतीने असं वागणं मला नाही पटत. दोघंजणं आता या सगळ्यामध्ये भांडायला लागतात, पण मुक्ताला हा धक्का सहनच होत नाही, कारण मुक्ताने काही खाल्लेलं नसतं, पिल्लेलं नसतं, उपवास धरलेला असतो आणि डॉक्टरांनी मुक्ताला ठाम उपवास धरण्यासाठी नकार द्यायला सांगितलेला असतो. त्यातच आता त्यांचं भांडण मुक्ताला गरगरायला लागतं आणि मुक्ता मटकन खाली पडते. सोफावरती मुक्ता पडल्यावरती सागरचे धाबे दणाणतात. आपण मुक्तासोबत किती भांडलो, तिला किती त्रास दिला, या सगळ्याचा त्याला पश्चाताप होतो. तिला उचलतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो. स्वातीताई, स्वाती, स्वाती, मम्मी लवकर ये, लवकर ये असं म्हणत मुक्ताच्या बेडरूममधून आवाज देत आता मात्र सागर सगळ्यांना बोलवतो. तोपर्यंत सागरने मुक्ताला उचलून बेडवरती आणलेलं असतं. बेडवरती मुक्ताला झोपवल्यावरती इकडे आवाज जाईपर्यंत आता स्वाती आणि इंद्रा धावत पळत येतात. काय झालं, काय झालं? सागर म्हणतो काही कळायला मार्ग नाहीये, अचानकपणे यांना चक्कर आली आणि या खाली पडल्या. तोपर्यंत सावनी तिकडे येते आणि पाहते हे काय घडलं, म्हणजे आत्ता आत्ता कुठे दोघांच्या मध्ये कचाकचा भांडणं चालू होत होती, मग अचानकपणे हे दोघं जण आता ह्या मुक्ताच्या पडण्यामुळे गोड आलेत. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला ना मला मुक्ताला आणि सागरला कधीही एकत्र येऊ द्यायचंच नाहीये असं म्हणत कपटी सावनी तिच्या डोक्यामध्ये काहीतरी कपटी प्लॅन घेत असते. तोपर्यंत इंद्रा म्हणते काय झाले सुनबाईला, ती अशी का बरं पडले? यावरती सागर म्हणतो खूप मोठा तिला मानसिक धक्का बसलेला आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे. यावरती आता इकडे सावनी लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि आता डॉक्टरांना बोलवायला इकडे आता इंद्रा सांगते. इंद्रा सांगते तू एक काम कर ना सागऱ्या, तू या सगळ्यामध्ये डॉक्टरांना बोलवून घे बरं, डॉक्टरांना बोलव. मग आता इकडे मुक्ताच्या नाकातून रक्त यायला लागतं, कारण ती मुक्ताला नेहमीची सवय असते. मुक्ताच्या नाकातून रक्त आल्यावरती स्वाती म्हणते दादूस खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम झाला, हे बघ ना तिच्या नाकातून रक्त येते. सागर म्हणतो थांब मी डॉक्टरांना बोलवतो. असं म्हणत सागर आता डॉक्टरांना बोलवण्यासाठी फोन करतो, पण सगळेच डॉक्टर बिझी असतात, कोणीही आयत्या वेळेला घरी यायला तयार नसतं किंवा कोणीही या सगळ्यामध्ये सागरची मदत करायला तयार नसतं. सागर खूपच हायपर होतो आणि मम्मी अगं डॉक्टरच भेटत नाहीयेत, म्हणजे किती काही झालं तरी डॉक्टर आल्याशिवाय मुक्ता बरी कशी होणार? सगळेच जण चिंतेत असताना मुक्ताच्या नाकामध्ये रक्त पुसत असतानाच तिकडे आता आशू येतो. आशू आल्यावरती इकडे सावनी आग ओकण्यासाठी येते आणि ती म्हणते मुक्ताचा मित्र आशू आशय देशपांडे आहेत ना, ते बघ ते आलेले आहेत डॉक्टरांना घेऊन. मग आता आशू म्हणतो एक मिनिट बाजूला व्हा डॉक्टर, बघा बरं मुक्ताला चेक करा. असं म्हणत डॉक्टरांना मुक्ताला चेक करण्यासाठी आशू घेऊन आलेला असतो. मग डॉक्टर मुक्ताला चेक करतात आणि त्यानंतर ते सांगतात यांनी उपवास केला होता का?
सागरला काहीच माहीत नसतं. सागर म्हणतो नाही, पण आशू सांगतो हो, त्यांनी उपवास केला होता. यावरती आता मात्र इकडे त्या डॉक्टर म्हणतात ते जनरली नेहमीच उपवास करतात का? यावरती आशू म्हणतो नाही नाही, तिने नवस बोलला असेल ना तेव्हाच ती उपवास करते, आत्ता पण तिने नवस बोललाय म्हणून ती उपवास करते. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, त्यांचा ब्लड ग्रुप कोणता आहे? यावरती इंद्रा म्हणते सागऱ्या सांग की काय ब्लड ग्रुप आहे. पण सागऱ्याला कुठे माहिती आहे की मुक्ताचा ब्लड ग्रुप काय आहे. त्यावेळेला आशय म्हणतो ओ निगेटिव्ह, तिचा ब्लड ग्रुप ना ओ निगेटिव्ह आहे. हे बोलल्यावर ती सागरच्या पायाखाली जमीन हादरते, कारण आपल्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने हा मुक्ताला ओळखतोय. खरंच आपली लायकी आहे का मुक्तासोबत लग्न करण्याची? हा एक न हजार विचार त्याच्या मनामध्ये येतात. आणि आता इकडे मुक्ता आणि सागर यांचं नातं तोडायला बसलेल्या सावनीच्या हातामध्ये खूप मोठा आता पॉइंट मिळतो. मुक्ताला आता या सगळ्यातून आजारी पडल्यामुळे बरं होण्यासाठी कोण मदत करणार पाहणं रंजक ठरणार.